आज गद्दारांचं काय कोल्हापूरमध्ये अधिवेशन पार पडलं. दुसऱ्याचा बाप चोरून, दुसऱ्याचा पक्ष चोरून अधिवेशन करणारा पहिलाच मी मंत्री बघितला या महाराष्ट्रामध्ये. मंत्री म्हणजे गद्दार, गद्दारी करून मंत्री झालेले. जे मंत्रिमंडळ आले होते कोल्हापूरमध्ये, त्याच कोल्हापूरमध्ये आपण बघितलं की त्यांचं अधिवेशन झालेलं आहे गद्दारांचं. आणि त्या अधिवेशनामध्ये फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नावावर भोकायचं काम या मिंदे गटाच्या लोकांनी केलेलं आहे. जराशी लाज लज्जा शरम नसलेले हे लोक बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं आम्ही चाललेलो आहोत असं म्हणणारे हे लोक हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या मुलावर टीका करत आहेत. अरे तुमच्या जर हिंमत असेल ना तर तुमच्या बापाचं नाव घ्या आणि स्वतःचा पक्ष काढा. दुसऱ्याचा बाप चोरून त्या पक्षाला तुमचं नाव देऊ नका. अनेक अनेक जण भुकलेले आहेत उद्धव साहेबांवर. ज्या उद्धव साहेबांनी यांना मोठं केलं, तिकीटं देऊन आमदार खासदार केलं, मंत्री केलं, त्या उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसणारी अवलाद आज अधिवेशन काय घेते? आणि त्या अधिवेशनामध्ये आज एक रामदास कदम नावाचा एक रडका माणूस जो झेंडू बाम लावून रडत असतो नेहमी, अलका कबूलचा भाऊ रामदास कदम हा खालची पातळी सोडून उद्धव साहेबांवर टीका केलेला आहे. या रामदास कदमने माननीय पक्षप्रमुख आमचे शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्यावर खालच्या शब्दावर टीका केलेली आहे. उद्धव साहेबांना काय म्हणतो, माझ्या घरची धुनी भांडी करा, हा बाळासाहेब ठाकरेंचा नालायक मुलगा आहे. कोण म्हणतंय? हा राम्या कदम म्हणतो. अरे राम्या, तुझ्या अवकात आहे का? रामदास कदम शाखा प्रमुख पासून तुला या महाराष्ट्राचा पर्यावरण मंत्री बनवणार आहे माननीय उद्धवसाहेब ठाकरे, आणि ती शिवसेना आणि मातोश्री आहे, आणि त्या मातोश्रीवर उलटणारी तुझी अवलाद आज माननीय आमच्या पक्षप्रमुख उद्धव साहेबांवर ठाकरेंवर टीका करते. अरे तुझी अवकात का रे राम्या कदम? हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे दोन हजार बारा रोजी आम्हाला सोडून गेले तमाम शिवसैनिकांना, आणि दोन हजार चौदा रोजी तू गुहागरमध्ये पडला असताना सुद्धा खेडमध्ये तुला या महाराष्ट्राचा पर्यावरण मंत्री बनवला उद्धव साहेबांनी. पाच वर्ष तू मंत्रिपद भोगलास, चार चार पाच पाच वेळा तुला तिकीट दिलं माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी, मातोश्रीवर बोलावून तुला तिकीट दिलं, तुझ्या पोराला तिकीट दिलं, दापोलीमधून निवडून आला तुझा मुलगा, केवळ आणि केवळ फक्त माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्यामुळे. आणि आज माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांना खालच्या पातळीवर टीका करतो. अरे राम्या, तुझ्या अवकात सांग.
तुझ्यासारखे छप्पन लोक त्या मातोश्रीवर फडशा पुसतात, भांडी घासतात. तू सत्तावन्न आहे राम्या कदम, तू सत्तावन्न आहे. तुला सुद्धा या मातोश्रीनं भरपूर दिलेलं आहे. तुझ्यासारखे असे बाडगे लोक गळ्यात पट्टा बांधून महाराष्ट्रामध्ये जे आज भुकत आहेत ना उद्धव साहेबांवर, तुझी लायकी कुत्र्यापेक्षा बेकार आहे. अरे कुत्र्याला सुद्धा लाज वाटेल एवढा भुकलास तू आज. राम्या कदम, कुत्र्याला सुद्धा लाज वाटेल एवढा भुकलास. आणि येणाऱ्या काळामध्ये तुझा मुलगा कसा निवडून येतो तो बघणारच आम्ही. तुझ्या मुलाचं तिकीट ज तुझ्या मुलाचं डिपॉझिट जप्त करण्याची हिंमत या शिवसैनिकांमध्ये आहे. उद्धव साहेबांच्या मातोश्रीवर जाऊन फडशा पुसायची तुझी अवकात नाही राम्या कदम. तू उद्धव साहेबाला नालायक म्हणतो, एवढा मट्टा लागून गेला का रे राम्या कदम? चार चार पाच पाच वेळा तुला आमदारकी द्यायची, विरोधी पक्ष नेता द्यायचा, पर्यावरण मंत्री बनवायचं. कोण बनवलं तुला? तुझा बाप उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे, लक्षात ठेव. आणि आज बापाच्या बापावर तो एक खालच्या शब्दावर टीका करतो. अरे नालायका, कुठं फेडणार आहे पाप? राम्या कदम, अवकातीमध्ये राहून बोल. तुला वाटलं काय काही बोललो तरी आम्ही सहन करू? उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक सहन करतील. आम्ही का बांगड्या घातलेल्या नाहीत रामदास कदम. आम्ही बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला बाळकडू पाजलेले आहे, उद्धव साहेबांनी आम्हाला बाळकडू पाजलेले आहे. आणि आमच्या उद्धव साहेबाला जर कोण आयरा गायरा फडतूस माणूस जर टीका करत असेल, मातोश्रीच्या फडशा पुसणारा जर टीका करत असेल, मातोश्रीच्या जीवावर जगणारा माणूस, मातोश्रीच्या जीवावर वाढलेला माणूस, ज्याचं मातोश्रीनं राजकारण घडवलं या महाराष्ट्रामध्ये, अशा नालायक माणसानं जर आमच्या उद्धव साहेबावर टीका केली तर आम्ही काय शांत बसू? आम्ही मर्द शिवसैनिक आहोत राम्या कदम. यापुढे जर तू उद्धव साहेबावर खालच्या बाजूवर टीका केलास तर तुला तुझ्याच भागामध्ये येऊन जाहीर सभेमध्ये तुला आव्हान देणारी हिंमत या अतुल भवरच्या लक्षात ठेव. जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.